नमस्कार मंडळी, तर देवदिवाळी आता तोंडावर आलेली आहे. अगदी काही दिवसांवरच देवदिवाळी आलेली आहे. तर देवदिवाळीसाठी खास पदार्थ म्हणजे पुरणपोळी बनवली जाते. आमच्या भागामध्ये तर पुरणपोळीच बनवली जाते, पण आता दिवाळीचं गोडधोड खाऊन इतका कंटाळा आलेला असतो की पुरणपोळी नकोशी वाटते. तर त्याच्यासाठी खास असा बेस्ट पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि सातारकर मराठी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, आता आपण गुळापासून खास पदार्थ बनवणार आहोत. तर इथे मी गूळ कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या त्याचं थोडंसं गरम पाणी करून त्याच्यामध्ये गूळ वितळवून घ्यायचं. व्यवस्थित असा गूळ वितळला जावा याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा, गुळाचं पाणी तुम्हाला काळं दिसत असेल कारण मी काळा गूळ घेतलेला आहे. आणि इथं वाटीचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एक वाटी दोन वाट्या बे भरून मी बेसन घेतलेलं आहे. जे घरी बनवलेलं बेसन आहे तेच घेतलेलं आहे. आणि हे एक वाटी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आणि त्याच्यानुसार बघा, दोन वाटी बेसन आणि दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, याच्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि गूळ आपण घेतलेला आहे चारशे ग्रॅम, म्हणजे मोजून या तीन वाट्या भरतील एवढा गूळ घेतलेला आहे. चारशे ग्रॅम म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, अर्धा किलोला थोडासा कमी घेतलेला आहे. आणि हे व्यवस्थित असं गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर यानं नसेल येत गुठळ्या मोडायला तर तुम्ही हाताच्या साह्याने सुद्धा या गुठळ्या मोडू शकता. तर बघा, व्यवस्थित त्याच्यात थोडं थोडं असं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थंडच वापरायचं आहे, गरम पाणी वापरायचं नाही आहे. गूळ थंड होण्या म्हणजे गूळ वितळण्यासाठी फक्त तुम्ही गरम पाणी वापरलं तरी देखील चालू शकतं, पण नंतर याच्यामध्ये थंडच पाणी वापरायचं आहे. तर बघा, व्यवस्थित गुळा गूळ हा चिकट असतो, त्यामुळे हे पीठ थोडंसं फेटायला जड जातं, पण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. गूळ चिकट असल्यामध्ये मुळे ना पीठ फेटायला थोडासा वेळ लागतो. तर बघा, अशा पद्धतीने पीठ फेटून झालेलं आहे आपल्याला. नंतर त्याच्या हे बनवताना आपण कमी जास्त करू शकतो, पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो किंवा कमी जास्त करू शकतो, पण अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी त्याची झाली पाहिजे. तर बघा, मस्तपैकी आता पीठ फेटून घेतलेलं आहे. पीठ फेटून घेऊनसुद्धा त्याच्यावर आपण चेक करायचं पहिलं किती पातळ हवे किती घट्ट हवे. तर बघा, मी लास्ट तुम्हाला सांगते की मला पाणी किती लागलेलं आहे ते. तर बघा, अजूनही पाणी टाकून मी याला फेटून घेणार आहे. मस्तपैकी फेटून घ्यायचं. तर बघा, मस्तपैकी तार सुटते व्यवस्थित अशी. तर बघा, आता असं पातळ पीठ झालेलं आहे. आणि मला तिथे जी बॉटल होती ती बॉटल आहे तीनशे एम एलची, तेवढं मला पाणी लागलेलं आहे सगळं मिळून. गूळ वितळवण्यासाठी लागलेलं पाणी सोडून तीनशे एम एल पाणी लागलेलं आहे. तर बघा, आता मी दुरडीमध्ये ना पेपर घालून घेतलेला आहे आणि इथे जो आपण डोशासाठी वापरतो तो तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे कोणताही नॉनस्टिक तवा असेल तर तुम्ही वापरू शकता. तर बघा, आता इथे तवा गरम करायला ठेवला. तवा व्यवस्थित असा गरम झाला. त्याच्यानंतर तुम्हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप त्याच्यावर सोडू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते. तर त्याच्यावर सोडून घ्यायचं. नंतर त्याच्यावर पीठ ओतून घ्यायचं, पेल्याच्या साह्याने पीठ ओतून घ्यायचं. तरीसुद्धा बघा, पीठ थोडंसं घट्ट आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा पातळसुद्धा करू शकता, जर तुम्हाला जमणार असेल तर. आणि पाण्याचा हात घेऊन असं पसरवून घ्यायचं. पहिला मी एक घालून बघणार आहे. तुमच्या भागामध्ये याला काय बोलतात ते मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं. आम मी तरी जसं लहानपणापासून बघते तसं माझी आई याला गुलगुलं पण म्हणते, त्यामुळे मी सुद्धा याला गुलगुलंच बोलते. तुमच्या भागामध्ये या पदार्थाला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा.
तर बघा व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं, हाताला चटका लागतो. तुम्हाला जर हाताने नसेल पसरवायला जमेत तर तुम्ही उलथण्याच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने सुद्धा पसरवू शकता. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे कडेने आणि नंतर ते पलटी करून घ्यायचं. बघा तेल घातल्यानंतर पण वाफा मस्तपैकी सुटतात. थोडंसं पाण्याचा अंश तुम्हाला दिसत असेल, पाणी पूर्ण सुकवायला गेला तर ते करप करपण्याची पण शक्यता असते, कारण त्याच्यामध्ये खाली गूळ घातलेला आहे, आपण त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे खालून थोडंसं ते करपल्यासारखं दिसतं त्या, पण ते अजिबात कडवट लागत नाही. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला कळेल. बघा गुळामुळे ना ते तुटतं थोडंसं, कारण चिपकून राहतं गूळ थोडासा, खाली ओढून धरतो ना तव्याला, त्यामुळे जसं आपण डोसा करायला जातो तेव्हा डोसे पहिल्यांदा तुटतात, एक दोन डोसे तरी पहिल्यांदा तुटतात, नंतर ते व्यवस्थित येतात. तसंच याचं पण आहे, नंतर ते व्यवस्थित बनतं. तर बघा मस्तपैकी आपलं गुलगुलं तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला दुसरंसुद्धा बनवून दाखवते. तर बघा आता पीठ ओतून घेतल्यानंतर ते घट्ट असं पीठ दिसतंय, ते पसरवून घ्यायचं पाण्याच्या साह्यानं. जसं मी मगाशी दाखवलं तसंच पीठ पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघा आत्ताचं पीठ मी थोडंसं सैलसर करून घेतलं, नंतर ते पसरवून घ्यायचं असं गोल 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 मस्तपैकी डोशाच्या जसा आकार असतो तसं पसरवून घ्यायचं. तुम्हाला किती मोठं हवं आहे किती छोटा हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही पसरवू शकता. याच्याने आपण कसं हिवाळा पण सुरू आहे आणि त्याच्यामध्ये थंडीमध्ये गुळाचा गुळाचे पदार्थ जेवढे आपण खाऊ ते पण चांगले असतात. आणि पुरणपोळी नको वाटत असेल तर हा जास्त गोडही नाही, जास्त म्हणजे गोडही होत नाही जास्त. हे तुम्हाला जसं गुळाच्या प्रमाणामध्ये लागेल तसं खा ब गूळ टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी बघा पसरवून घ्यायचं, नंतर हे भाजून घ्यायचं. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात आणि नवीन पदार्थ दिसतोय म्हणजे नक्कीच खाणार आवडीने, मला खात्री आहे. तुम्ही पण नक्की बनवून ट्राय करून बघा. तुमच्या घरामध्ये हा पदार्थ आवडते की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगायचं. वरतून जर तुम्हाला जर वाटलं थोडं शिजायला कच्चं राहते किंवा काय तर झाकणसुद्धा ठेवू शकता, पण आपण पातळ घालतो त्यामुळे शिजण्याचा काही प्रश्न येत नाही, वाफेवर पण लगेच शिजलं जातं ते. तर बघा मस्तपैकी आता वाफा सुटलेल्या आहेत आणि खरंच अगदी भन्नाट लागतं. तुम्हाला जर गुळाचं गुळवणी बनवायचं असेल तर त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा दुधासोबत खाल्लं तरी छान लागतं. तर बघा आता मस्त वरचं सगळं पाणी सुकवून दिलेलं आहे. आता मगाचं तुटलेला म्हणून मी आत्ताचं पूर्ण पाणी सुकवून घेतल्यानंतर बघा आता किती पातळ झाले ते तुम्हाला त्याच्यावरून दिसत असेल. उलटणं वरती झाले की त्याचा आकार दिसतोय त्याच्यावर. आणि नंतर बघा आता पलटी होते व्यवस्थित असं सेम बेसनची पोळी जशी असते तसं बनतं, पण चवीला एकदम भन्नाट लागतं, मस्त लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. तुमच्या भागामध्ये दे देवदिवाळीला काय काय पदार्थ बनवतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. काही काही ठिकाणी तळणीचे सुद्धा पदार्थ बनवतात, पण तळणीचे पदार्थ आत्ताच देवदिवाळी झाली आहे त्यामुळे तळणीचे देवदिवाळी नव्हे सॉरी दिवाळी झाली त्यामुळे आता तळणीचे पदार्थ खायला खरंच नको वाटतं. म्हणून म्हटलं चला साधा सोपा असा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली, थोडा जरी व्हिडिओ आवडला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझं नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला भेटतील. सातारकडच्या रेसिपी मी याच्यावरती शेअर करते आणि अगदी साध्या सोप्या रेसिपी मी शेअर करत असते, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या.
आणि आणि आपल्या चॅनलवर छोटे म्हणजे शॉर्ट्ससुद्धा येतात, शॉर्ट व्हिडिओसुद्धा येतात जे कॉमेडी असतात, ते सुद्धा नक्की सबस्क्राईब म्हणजे नक्की बघत जा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मस्तपैकी आता आपली हे गुलगुलं भाजून झालेलं आहे. मस्त जाळी सुटते, अगदी पदर सुटतात जाळीचे, मस्त बनतं. तर बघा मी भरपूर असे गुलगुले बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पण बनवून खा आणि मला नक्की सांगा कसं. चला तर मंडळी भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत.